पालयेत विठ्ठल सावळ यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त विशेष सजावट करण्यात आली आहे. या देखाव्यात गणपती बाप्पा गरिबाच्या झोपडीत विराजमान होऊन त्याला श्रीमंती प्राप्त करून देतात, असा भावनिक व सामाजिक संदेश देणारा देखावा साकारण्यात आला आहे. भक्तिभावाने सजविलेला हा देखावा स्थानिक भाविकांसाठी आकर्षण ठरत आहे.
विठ्ठल सावळ.
अंदू कितें केलां तुमी डेकोरेशन?
अंदू आमी एक धाकटी एक झोपडी कशी तयार केली आनी गणपती आमचो भटजी भटजीच्या रुपान झोपडेक येता तो आनी गरिबांच्या हेका व्हडलो हे करून दिता.
तरी हेका कितले दीस लागले आनी कितें साहित्य यूज केलां तुमी?
आतां गणपतीचे जे गणपतीचो अख्खो डेकोरेशन आहा तेका अख्खो एकवीस दीस लागले आमकां. म्हाजो धाकटो भाव आसा पंकज सावळ, तेणी मानयेची बेतां, सोमां, आमचे ड्रोन, काबळो आनी अशें साहित्य हाडून सगळे आमी वेस्ट आवट ऑफ हें करून वेल्थ करून आमी सगळ्यांनी केला.
दर वर्सा करता डेकोरेशन काय अंदूच केला?
दर वर्सा करता. गेल्या वर्सा आमी आकाशगंगा दाखयली, तर ह्या वर्सा काही आमचे चुलत आजोबा हेचें निधन जाल्ल्यामुळे आमी मातसो ह्या फावटी चित्र बित्र करूंक ना.
आतां फुडल्या वर्सा जेन्ना डेकोरेशन करतले पळय ते केन्ना चिंततात तुमी? चवथीक कितले दीस आसतना?
आमी एक दीड म्हयनो पयलीं आमी स्टार्ट करता. कशें आमचो घर व्हडला आनी आमचा किरण पाण्यात सावळांगेरसून सगळ्यात जुना घर एकोणिसशे सत्तावीसान आमच्या जाणट्यांनी तो उत्सव चालू केल्लो, तो आतां ही आमची चवथी पिढी, ती आमची ही चालूच आसा आनी आमचो वार्षीक डेकोरेशन आसता.
ओके.